पुढे व्हायला पाहिजे ना, पुढे झालं पाहिजे.
ज्याला कोणाला वाटतंय ना, जसं यांनी भूमिका मांडली, पुढे काय करायचं आहे, तुमचं आंदोलन देऊन लगेच नाव लागणार असेल ना, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आहोत.
नाही, आंदोलन करूनच नाव लागेल, आंदोलन करावंच लागेल.
असं तुम्ही सांगत होते, आम्ही सगळे पाठीमागे आहोत तुमच्या.
उद्घाटनाच्या अगोदर आंदोलन केलं तर तो आणखी चांगला बेनिफिट असेल.
तर इथे कॉन्ट्रोवर्सीचा प्रश्न नाहीये. इथे चर्चा आपली अशी झाली की मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर त्याच्यातनं जी चर्चा होईल त्याच्यानंतर भूमिका ठरवा ना.
नाही नाही, असं नाही. तुम्ही बोलवलं आंदोलन नाही करायचं, मग तुम्ही शब्द द्या, तुम्ही शब्द द्या, तीस तारखेच्या अगोदर लागेल किंवा जेव्हा उद्घाटन होईल संपला विषय. अरे मी सांगतोय तुम्ही काय एक ठराव नुसता महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र विधानसभा, अरे विधानसभा असेल
हे प्रत्येकाला आपली आपली वेगळी वेगळी भूमिका वाटतंय. हे असं आहे. आता मी मी दोन हजार पंधराला लोकसभेत प्रश्न उपस्थित केला आणि त्याचा पाठपुरावा एवढा केला मी, त्याची कागद आहेत माझ्याकडे, तुम्हाला दाखवली मी कागद दाखवली.
त्याला त्याला अकरा वर्ष झाली,
प्रधानमंत्री कार्यालयापर्यंत तो प्रस्ताव पाठवण्याचं काम मी केलंय, बरोबर.
त्याला अकरा वर्ष झाली ना.
आता याला काही प्रोसिजर आहे ना, आता आपल्याला काही वाटते म्हणून काही होऊ शकतं का?
अरे अकरा वर्ष झाली, तुम्ही दोन हजार पंधरा बोलता, त्याला अकरा वर्ष झाली, अकरा वर्ष झाली ना.
काय होत असतं? आता जेव्हा जेव्हा यांनी पत्र लिहिलं, त्यांच्या पत्राला उत्तर आलं की विमानतळाचं काम पूर्ण झाल्याशिवाय नाव देता येत नाही, अशा प्रकारे त्यांना पत्र आले. हा, मग आपण हे कशासाठी वेगवेगळी तुम्ही चर्चा चालू केली?
डिक्लेअर करा ना.